पाचोरा राज्य उत्पादन शुल्क विभागाची अवैध दारू वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई पाच लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त जळगाव दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक श्री भुकलसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकतीस डिसेंबर तसेच नवीन वर्षाच्या स्वागतार्थ अवैधमध्ये विक्री तसेच निर्मिती व वा वाहतूक विरोधात धडक मोहीम सर्वत्र जळगाव जिल्ह्यात दारूबंदी विभागाच्या वतीने सुरू असून यामध्ये पाचोरा विभागाचे दुय्यम निरीक्षक विलास पाटील तसेच त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी गिरीश पाटील यांनी आज जामनेर बोदवड रस्त्यावर अवैधपणे ताडीमध्ये वाहतूक करणारी मारुती इको गाडी क्रमांक एम ए शून्य दोन एफ ई नव्याण्णव सत्तेचाळीस या क्रमांकाची गाडी जप्त करून यामधील चारशे लिटर तयार ताडी व आरोपी नामे मोहम्मद अजित यास ताब्यात घेण्यात आले असून महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अई अन्वय गुन्हा नोंद करण्यात आला असून याबाबत पुढील तपास विलास पाटील करीत आहेत